नमस्कार, मी अस्मि अशोक आठलेकर. माझ्या शाळेचे नाव आहे अनंत शिवाजी देसाई टोपीवाला हायस्कूल. मी शिवाजी वाचन मंदिरमध्ये विविध पुस्तके वाचली. उदाहरणार्थ तात्या टोपे, साव स्वातंत्र्यवीर सावरकर, गोष्टी अमूल गोष्ट चातुर्याच्या, कलेची किंमत, तेनाली रामन, विक्रम बेताळ. ह्या लायब्ररीमध्ये अशी विविध पुस्तके आहेत. मी बोक्या सातबंडे एक ते दहा भाग पण वाचले, परंतु त्यातून मला भाग तीन हे पुस्तक खूप आवडले. हे पुस्तक दिलीप प्रभावळकर यांनी लिहिलेले आहे. दिलीप प्रभावळकर हे एक उत्तम लेखक व अभिनेता होते असे मला वाटते, कारण त्यांनी श्रीयुत गंगाधर टिपरे ही सुद्धा सिरियल केली आहे. ती मी लॉकडाऊनमध्ये बघितली, ती मला खूप आवडली. या पुस्तकात दिलीप प्रभावळकर यांनी बोक्या बोक्या सातबंडेच म्हणजेच त्यांचा त्यांनी मा त्याला मानसपुत्र मानलेला आहे व त्यांनी कल्पना विस्ताराने हे पुस्तक लिहिलेले आहे. जरी हे कल्पनेने लिहिलेले असले तरीही आपल्याला हे वाचताना वास्तव आहे की काय असे वाटते. ह्यात बोक्या म्हणून नावाचा एक मुलगा आहे. तो एकदम शांत व शांत व सुंदर आहे. जरी त्याने मस्ती केली तरी तो कोणाच्या तरी भल्यासाठीच करतो. तो व्रात्य आहे पण वाण नाही, खोडकर आहे पण खोडसाळ नाही. गरजूला मदत करणं हाच त्याचा धर्म, असा हा बोक्या. ह्या पुस्तकात सरांचे मनोविश्लेषण, गोयंची आजी ह्या गोष्टी आहेत. त्यातून मला बोक्याचा आजार ही गोष्ट सांगावीशी वाटते. एकदा काय झालं की बोक्याला ताप आला होता आणि त्याच दिवशी त्यांचे गणितचे सरांचा सेंड ऑफ होता. पण बोक्याला त्या सेंड ऑफला जायचे होते. मग काय करणार, घरचे त्याला पाठवणार नव्हते. म्हणून त्याने काय युक्ती लढवावी, त्याने आपल्या जागी दुसऱ्या मित्राला झोपवले व तो सेंड ऑफला गेला. थोड्या वेळाने त्याची आई आली आणि पांघरून काढून बघते तर काय, त्याचा मित्र तिथे बबलू झोपलेला होता. म्हटल्यावर आई त्याची घाबरली व शाळेत जाऊन बघते तर तिथे बोक्या होता. असा हा बोक्या, तो खूप चतुर होता. तुम्हाला हे पुस्तक कसे वाटले हे कमेंटमध्ये जरूर कळवा. शिवाजी वाचन मंदिर येथे याचे एक ते दहा भाग संच उपलब्ध आहे, तुम्ही तो नक्की वाचा. मी माझ्या मित्रमैत्रिणींना सुद्धा हे पुस्तक वाचायला सांगितले आहे. तुम्हाला हे पुस्तक कसे वाटले ते आम्हाला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि सबस्क्राईब करा आणि शेअर करा.